नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांनी पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत अर्ज केलेला आहे, ते पण रब्बी हंगामासाठी. आतापर्यंत जे पण शेतकऱ्यांनी अर्ज केलेला आहे त्यांना जो pik vima आहे तो वाटप होण्यास सुरुवात झालेला आहे. मित्रांनो, हे तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून पण कसं चेक करू शकतात, कोणत्या शेतकऱ्याला किती पैसे आलेले आहेत, कोणत्या गावामध्ये किती पैसा वाटप झालेला आहे पीक विमा योजनेअंतर्गत व मित्रांनो अपात्र शेतकरी कोण कोण ठरलेले आहे, सर्व माहिती तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरून चेक करू शकतात. त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत ज्या पण शेतकऱ्यांनी 2023 आणि 24 साठी रब्बी हंगामासाठी आतापर्यंत जे अर्ज केलेले आहे त्यांना 404 कोटी रुपयाची भरपाई वितरित करण्यात आलेली आहे. यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना याचे मेसेज पण आलेले असतील आणि काही शेतकरी आहेत त्यांना मेसेज आतापर्यंत भेटलेले नाही. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसान भरपाई सुमारे 250 कोटी रुपये भरपाई देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या हंगामासाठी एकूण 9 विमा कंपन्या होत्या, कंत्राटी कंपन्या ज्या आयोजित करण्यात आलेल्या होत्या. यामध्ये काही कंपन्या होत्या भारतीय विमा कंपनी, परत Cholamandal company, HDFC Ergo, ICICI Lombard, परत ओरिएंटल, परत रिलायन्स, SBI, United India व युनिव्हर्सल अशा काही कंपन्याचा समावेश होता. मित्रांनो, शेतकऱ्यांना केंद्र सरकार व राज्य सरकारकडून 2125 कोटी रुपयाचा जो हप्ता आहे तो विमा कंपन्याला भेटला होता, ज्यामध्ये सर्वाधिक 541 कोटी भारतीय विमा कृषी जी कंपनी आहे त्यांना भेटला होता. आणि अन्य कंपन्या जसं की HDFC आहे तिला 312 कोटी रुपये, ओरिएंटलला 347 कोटी रुपये आणि ज्या बाकी कंपन्या आहेत त्यांना 200 कोटी रुपयाची ही रक्कम भेटली होती. आणि या रक्कमे अंतर्गतच मित्रांनो जो पण pik vima शेतकऱ्याला मंजूर झालेला आहे या कंपनीने वाटप केलेला आहे. तर मित्रांनो हे कसं तुम्हाला चेक करायचं आहे आपण लगेच बघून घेणार आहोत. व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. इथं बघू शकता मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करून घ्यायचा आहे आणि pik vima सर्च करायचा आहे. pik vima सर्च केल्यानंतर फार्मर लॉग इनवरती यायचं आहे. फार्मर लॉग इनवरती आल्यानंतर तुम्हाला काही असा इंटरफेस बघायला भेटतो. जो पण मोबाईल नंबर रजिस्टर आहे तुमचा pik vima भरताना तर तो मोबाईल नंबर टाका, कॅप्चा टाका, रिक्वेस्ट OTP वरती क्लिक करा. एक OTP तुमच्या मोबाईलवरती, तो OTP submit केल्यानंतर या पोर्टलवरती यायचं आहे. तुम्हाला आपलं महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर आता बघू शकता इथं रब्बी प्रधानमंत्री फसल विमा योजना यावरती तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता ॲप्लिकेशनवर यायचं आहे. आता इथं बघू शकतात जे 6 ऑप्शन ओपन झालेले आहे. आता इथं तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजेच अप्लाय केलेलं फॉर्म दिसेल तुम्हाला. इथं तुमचं ॲप्लिकेशन पेड स्टेटसमध्ये दिसेल. इथं जर तुमचं ॲप्लिकेशन जे अनपेड आहे ते दिसतील. जर काही चुका झालेल्या असतात तर रिव्हर्टमध्ये ॲप्लिकेशन येतात आणि काही जर कारणास्तव जो pik vima reject झाला तर इथं लिस्ट दिसते. तर तुम्हाला इथं अपलोड ॲप्लिकेशनवरती जर गेले तर तुम्हाला तिथे बघायला भेटतं कोणत्या शेतकऱ्यांना किती pik vima भेटला आहे, कोणत्या गावामध्ये किती pik vima वाटप झालेला आहे, त्याची लिस्ट पण तुम्ही या ऑप्शनवरती जाऊन डाउनलोड करू शकता. ही काही महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले आहे. आणि ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, टेलिग्राम चॅनलवरती पण आपल्या अपडेट भेटत राहतात, तिथे पण तुम्ही जाऊन जॉईन करू शकतात. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. जर काही प्रश्न असतील तर आपल्या इंस्टाग्राम पेजला तुम्ही फॉलो करू शकता, तिथे तुम्ही प्रश्न विचारू शकता. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.